आता प्रेमात आहे तर एवढं होणारच, पण गिरजा आणि विक्रांतची जोडी एक नंबर आहे. हा जो देव आहे ना, अगदी वेळ देऊन अशा जोड्या बनवतो. नाहीतर आमची जोडी, माझ्यासारखा एवढा चांगला नवरा मिळून सुद्धा आमची ही सारखी काहीतरी कटकारस्थानं करत असते. आता काय प्रॉब्लेम आहे तिचा त्या गिरजाशी, मला काही कळतच नाही. हां, म्हणजे एका मुलाची आई म्हणून, हां एका मुलाची आई म्हणून त्याच्यासाठी चांगली मुलगी बघणं ही जबाबदारी असते. पण गिरिजाबद्दल हिला काय प्रॉब्लेम असतो हेच मला समजत नाही. अगं मीना, विक्रांतचं आणि गिरिजाचं एकमेकांवर मनापासून प्रेम आहे. जरा उघडे डोळे करून निर्व्याज नजरेनं त्यांच्याकडं पहा, म्हणजे तुलाही समजेल ते प्रेम, तुलाही जाणवेल ते प्रेम. बघ एकदा. हा आलो. आता कसले डोळे नि कसलं काय, सगळं जैसे थे आहे तसं आहे आणि ते तसंच होणार आहे. पण एक आहे, गिरजा या घरची सून होणार, हा महेश देसाईंचा शब्द आहे.